नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य शासकीय कर्मचारी यांच्यासाठी परिपत्रक निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी व मे 2025 चे वेतन देयकाबाबत महत्वपूर्ण GR निर्गमित दिनांक 5/3/2023. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात महत्वपूर्ण आत्ताच्या घडीची मोठी बातमी आले नवीन अपडेट समोर. तर या संदर्भामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी व मे 2025च्या वेतन देयकाबाबत महत्वपूर्ण GR निर्गमित दिनांक 5 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी धक्कादायक बातमी. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात सरकारकडून परिपत्रक निर्गमित. चला तर जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे फेब्रुवारी व मे 2025 चे वेतन देयकाबाबत आताची मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे नियोजन विभाग मार्फत सरकारी कर्मचाऱ्यांचे सर्वंकष माहिती कोश तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत व त्याशिवाय वेतन देयक स्वीकारले जाणार नाहीत असे नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य शासन सेवेतील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे सर्वंकष माहिती अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ दिनांक ची माहिती अद्ययावत करायची आहे. याकरिता माहिती अद्ययावत झाल्याबरोबर अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे 2025 चे वेतन देयकासोबत जोडले नसल्यास अशा कार्यालयाचे वेतन व देयक अधिदान व लेखा कार्यालय कोषागारने पारित न करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. काही तांत्रिक कारणास्तव सद्य परिस्थितीत कर्मचाऱ्यांची सर्वंकष माहिती कोश 2024 साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाही. त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांची सर्वंकष माहिती 2024 मधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. शक्य झाले नाही तर अशा कार्यालयाची माहे फेब्रुवारी 2000 चे वेतन देयक व सांख्यिकी माहिती संचालनालयाच्या अधीनस्थ असणाऱ्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयातच सादर करावीत व संबंधित कोषागार व अधिदान लेखा अधिकाऱ्यांनी अशी वेतन देयक पारित करावीत असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे पहिले व दुसरे प्रमाणपत्र प्राप्त झाले करून माहे मे 2025 देय जून 2025 च्या वेतन देयकासोबत सादर करावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच मे 2025 च्या वेतन देयकाबाबत दुसरे प्रमाणपत्र जोडले नसल्यास अशी वेतन देयके कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयाने स्वीकारू नये असेही निर्देश दिले आहेत. हे काल मर्यादित असणारे महाराष्ट्र शासनाचं कालचंच पत्र निर्गमित झालेलं मी स्क्रॉल करत आहे, आपणास दाखवत आहे, ते आपण आरामाने वाचावेत. हे अत्यंत महत्वाचं परिपत्रक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.